नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बेसनाची पोळी बनवणार आहे. त्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते घालूया. एक कांदा बारीक कट केलेला आहे, तो घालूया. अर्धा चमच जिरे, अर्धा चमच ओवा, चवीनुसार मीठ घालूया. लाल तिखट अर्धा चमच घेतलेला आहे. थोडीशी हळद, अर्धा चमच धनेपूड, थोडासा गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊया. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिश्रण तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण पोळी बनवून घेऊया. त्यावर एक चमच तेल घालूया. पसरून घेऊया तेल. आता आपण यावर बेसनाची पोळी घालूया. छानपैकी पसरून घेऊया. थोडंसं तेल सोडूया.
दोन्ही बाजूने छानपैकी पोळी भाजून घेऊया. मस्त अशी आपली बेसनाची पोळी तयार आहे. मस्तपैकी आपली बेसनाची पोळी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.